नमस्कार, Dr.GIRISH C. PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत भूतकाळात अडकलेल्या लोकांविषयी. होय, भूतकाळात लोक अडकलेले असतात म्हणजे काय, की त्यांना जो भूतकाळ असतो, ज्या काही आठवणी असतात, त्या आठवणींमध्ये, त्या अनुभवांमध्ये जे काही कटू आठवणी असतील, दुःखद आठवणी असतील, त्याच्यात ते अटकून जातात आणि सतत त्या अडकलेल्या आठवणींमध्ये त्यांचा जो वर्तमान आहे ते बिघडून टाकतात. म्हणजे खऱ्या अर्थाने वर्तमान काळात ते जगतच नाहीत, ते असतात आपल्या भूतकाळात आणि त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वावर नकारात्मक परिणाम होतात. आणि असे नकारात्मक परिणाम झालं की त्यांच्या वाट्याला जे येतं अपयश, दुःख, व्यथा, वेदना. त्याचं कारण असतं की त्यांनी वर्तमानाकडे दुर्लक्ष करून भूतकाळाकडे सर्व लक्ष केंद्रित केलेलं असतं. मग अशा लोकांविषयी आपल्याला बोलायचं आहे की मग काय केलं पाहिजे या लोकांनी, की जे वर्तमान काळात रममाण झालेले असतात किंवा बुडालेले असतात, निराशाग्रस्त झालेले असतात, नैराश्य आलेलं असतं. तर अशा लोकांनी सर्वात पहिले हे काम करायचं की भूतकाळ जो आहे, म्हणजे भूतकाळाला आपण जसं भूत एखादी मानगुटीवर बसतं, भूताविषयी मला सांगता येणार आहे का नाही, पण भूत जसं मानगुटीवर बसतं असं म्हणतात, तसं हा भूतकाळ मानगुटीवर बसलेला असतो. तुम्हाला जर याच्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही सर्वात महत्त्वाचं की तुम्ही जे आहे भूतकाळ तो तिथे विसरायचा प्रयत्न करा. काय असेल ते स्वीकारा. म्हणजे भूतकाळात तुमचं काय होतं हा प्रश्न वेगळा, आज काय आहे म्हणजे तुमचं आज स्वीकारा. तुम्ही काल तुमच्याकडे काय होतं, तुम्ही किती श्रीमंत होता, किती बडेजाव होता, कसं होतं, हे सर्व तुम्ही विसरून जायचं. आज काय ते लक्षात ठेवायचं. समजा तुम्हाला भूतकाळामध्ये जर काही नुकसान झालं असेल, काही वाईट घटना घडल्या असतील, तर त्या घटनांच्या आठवणी तुम्हाला त्रस्त करतात. ते तिथं सर्वात पहिले तुम्ही ते विसरून जा. आज जे ते स्वीकारा. जे झालं ते गेलं, संपलं. कारण काय आहे की भूतकाळातल्या ज्या घटना आहे त्या तुम्ही आज बदलू शकत नाही. उलट तुम्ही आज जर ठरवलं की मला आज वर्तमान काळात जगायचं आहे, तर तुम्ही नक्कीच भविष्यकाळाकडे चांगल्या प्रकारे वाटचाल करू शकतात. त्यासाठी तुम्ही सर्वात पहिलं महत्त्वाचं की तुम्ही जे काही आहे ते विसरा, तेथेच सोडा आणि आज जे वर्तमान आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं अतिशय गरजेचं आहे आणि वर्तमान काळात जगायला शिका. आज काय म्हणजे आज जो क्षण, आजचा दिवस, आजचं जे काही वेळ आहे हे माझ्या हातात आहे आणि जे आपल्या हातात आहे तेच आपण बदलू शकतो, घडवू शकतो, एवढं लक्षात ठेवा. आणि जे आपल्या हातात नाही मित्रांनो, त्याच्यावर विनाकारण लक्ष केंद्रित करू नका, तुमची शक्ती वाया घालवू नका. कारण जे आपण बदलू शकत नाही, भूतकाळ तुम्ही नाही बदलू शकत, तुम्ही फक्त एकच आहे, वर्तमान काळ तुम्ही पाहिजे तसा जगू शकता, त्याचं नियोजन करू शकता, ध्येय ठरवू शकता. आणि तुमचं आजचं वर्तमान जर परफेक्ट राहिला, तुमचं भविष्यकाळ त्यापेक्षा जास्त परफेक्ट राहू शकतं. कारण की आजचं वर्तमान काळ हा तुमचं भविष्यकाळात भूतकाळ होणार आहे. याच्यासाठी तुम्ही ह्या गोष्टींचं लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही हाय तिथं सोडा, विसरून जा, सोडून द्या. आणि दुसरं महत्त्वाचं की तुम्ही वर्तमान काळात जगायला शिका. तुम्हाला समजा कोणी त्रास दिला असेल किंवा वेदना दिल्या असतील किंवा तुम्हाला कोणी अत्याचार केला असेल तुमच्यावर वगैरे, तर अशा व्यक्ती जर तुमच्या डोक्यात असतील घर करून, तर त्या पहिले डिलीट करून टाका. कारण की जे काही आहे त्या व्यक्तींविषयी तुमचा जो राग आहे, द्वेष आहे, तो तुम्ही पूर्णपणे डोक्यातून काढून टाकायचं. काय झालं, आपण म्हणतो ना की आता मी त्याचा बदला घेईन, तर बदला घेण्याच्या याच्यामध्ये प्रयत्नांमध्ये तुम्ही बऱ्याचशा ज्या वर्तमानातल्या गोष्टी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यासाठी बदला घेणे ही गोष्ट मनातून काढून टाका. हे एक साधा आणि सोपा उपाय. त्यांना माफ करा, सोडून द्या. कारण काय की तुम्ही त्यांना शिक्षा द्यायचं म्हटलं तर तुम्हालासुद्धा काहीतरी अनुचित प्रकार करावे लागतील, चुकीच्या मार्गाने जावं लागेल. तुमच्या ज्या काही प्रामाणिकपणा आहे, तुमचं जे काही सचोटी, नीतिमत्ता हे तुम्हाला सांभाळायचं असतं. पण तुम्हाला जर धडाच शिकवायचा म्हटला, बदलाच घ्यायचा म्हटला, तर तुम्हाला बऱ्याचशा तुमच्या मर्यादा सोडाव्या लागतात. त्या सोडू नका, सोडून द्या, माफ करा. माफ करण्यामध्ये सुद्धा एक ताकद लागते. आपण म्हणतो ना, हाणामारीला जे करतात त्यांच्यात ताकद असते. नाही मित्रांनो, जो माफ करतो ना त्याची मोठी ताकद आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही ते माफ कराल त्या व्यक्तींना, त्या लोकांना, त्या दिवशी तुम्हाला हलकंसं वाटेल. तुम्हाला असं वाटेल की चला, आपण उगाच इतके वर्ष झाले या व्यक्तीविषयी डोक्यात राग धरून घेतली होती किंवा या व्यक्तींविषयी मनात राग धरलेला होता. तो राग मित्रांनो सोडून द्या, कारण की हा राग तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडवण्यासाठी कारणीभूत ठरतो. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं असतं की वर्तमान काळातले जे काही आहे, जे ध्येय धोरण आहे त्याच्यावर तुम्ही फोकस केलं पाहिजे. आणि हे जे भूतकाळात आहे, तुमचं भूतकाळात जे काही अनुभव आहे तुम्हाला ते विसरलेच पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की इंग्रजीमध्ये काळांना वेगवेगळे नावं दिलेले आहे. जो गेला आहे तो पास्ट टेन्स भूतकाळ, जो भविष्यकाळ आहे त्याला फ्युचर टेन्स आणि वर्तमान काळ आहे त्याला प्रेझेंट टेन्स म्हणतात. तर मला असं वाटतं हे तुमच्यासाठी प्रेझेंट आहे, काळाने दिलेलं. आणि हा प्रेझेंट टेन्समध्ये जो आहे हा जो काळ आहे हा तुम्हाला गिफ्ट मिळालेला आहे, प्रेझेंट मिळालेला आहे. आणि ते आपण एखाद्या जर वस्तू आपल्याला गिफ्ट मिळाली तर आपण ती फेकून देत नाही, तिला छानपैकी जपतो आणि ती जे काही प्रेझेंट आहे तो खरोखर एक आनंददायी अनुभव घेतो. तोच आनंददायी अनुभव तुम्ही घ्यावा इतकंच सांगेल. प्रेझेंट काळाचं जे काही प्रेझेंट आहे तुम्ही स्वीकारा, भूतकाळाला विसरा. नक्की.